नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आजची मॉर्निंग अशी आहे हेवी हेवी, कारण काय आलं, आज आलेत कामाला सगळे, अशोकदादांनी सगळे आलेत, त्याच्यामुळे आज सगळा दिवस त्यांच्या मागणं जाणार आहे. सो आज काय नाही, आज असंच सगळं. त्यांना तर चहा वगैरे दिली, आवरलं, मी पण घेतली जराशी. आणि दुसरी गोष्ट काय म्हणते, ती येईपर्यंत मला जागा झाली नव्हती, असं झोपलेलो. चला आता आवरून घेऊया बाकीची कामं. आज पाणी आलंय बघा 11:30 वाजता. 11:30 वाजलेत, आज पाणी आलंय 11:30ला. एवढं पण ठीक आहे ना, 10 10:30 11 ठीक आहे. नंतर कोणतरी माणूस कुठेतरी जाऊ शकतो ना. 2:30 3 3 4 वाजता कधीही सोडायचं, 2 2:30 वाजता कोण थांबणार आहे दिवसभर. आता चालू आहे गेटचं काम. गेट काढून ठेवलं आहे, गेट इथे आता बसून जाईल. त्याच्याकडे चिरे लावण्याचं काम चाललं आहे. जेवायला वाढलंय, आपण पण जेवायला घेतलंय, जेवून घेऊया. आमच्याकडे आमटीत पालापाचोळा जास्त असतोय. आज सगळा वेळ ना त्यांच्याच मागे गेलाय. आणि काय झालं माहिती आहे, ते कपडे सुकत घातलेले तर ते आले फॅनमध्ये. पण आता त्यांना चहा देऊया, कारण जेवढी कामगारांना चहा देणार तेवढे ते मस्त काम करतात. ते पण खुश, आपण पण खुश. चलो चहा ठेवली आहे आणि मस्त काय काय. आज सगळा वेळ गेला सगळा ह्यातच यांच्या मागे. आणि 10 वेळा नाचायला तर 10 वेळा घाम येतो. म्हटलं मरू दे, म्हटलं सगळं आवरूनच मगच आवरू आपलं. तर मग आणि काय, तुमच्याकडे काय चाललंय? कोणतरी मागे झाडं कापतंय. अवघड आहे, कठीण आहे. म्हटलं ह्याचंही काय लाव हो काहीतरी ना. <laughs> एकटा नेला असता तरी चालला असता आता.
हे सगळे तिकडे लावून घेतले सगळे मागच्या बाजूला एका साईडला, कारण ते सगळे गडग्याला लागून होते, बरं नाही दिसत घाण समोर. आणि ते पत्र्याला लागून होते सगळे. आता हा प्लॉट साफ करायला मोकळा झाला. आणि ते नारळ झाड तिकडचं काढलेलं इथे लावलं आहे बघा. 0.6. आज यांनी दिवसभरात एवढं काम केलं आहे. म्हणजे जिकडे तिकडे पत्रे पसरलेले होते ते नेऊन एका बाजूला ठेवलेत. सकाळी <clears throat> नारळाचं झाड तिकडचं काढलं आणि इकडं आणून बसवलं, लावलं. हे बघा, कारण तिथं रस्त्यात होतं, त्याचं काढून इथे आणलं, लावलं. आणि सगळे पत्रे जिकडे तिकडे पडलेले होते ते आणून एकत्र व्यवस्थित ठेवले एका ठिकाणी. इथली सगळी अडगळ होती ते काढून टाकली. आता उद्यापासून माझं काम चालू होईल की हे सगळं क्लीन करायचं, स्वच्छ करायचं. आज काय करणार नाही आहे, उद्यापासून हे काम चालू करेन. तर उद्यापासून मला काम आहे बऱ्यापैकी. विचार करत होतो काय आहे काय नाही, पण आता आहे मला काम बऱ्यापैकी. हा आता इथे गेट इथे बसवून घेतला, म्हणजे ते खालचा एक लेअर टाकून घेतला आहे चिऱ्याचा, पण कायला थोडा वर खाली आहे कारण चिरे एका मापात नव्हते, त्यात खाली कातळ आहे त्याच्यामुळे, आणि लोकलच्याच माणसांनी बसवलं ज्यामुळे तेवढं गवंडी असं नाही, त्याच्यामुळे ते वर खाली थोडे आहेत. आता कसं आहे, थोडा <clears throat> व्यवस्थित घट्ट झालं सिमेंट की वरनं लेवल तासून घेतली की काम झालं. आता थोडी मला इथे माती टाकावी लागणार आहे, आता बघतो इथे माती टाकावी लागणार थोडी मला या ठिकाणी. अगोदर तिकडनं होत होतं, आता इथून माती टाकावी लागणार आहे आणि थोडी समोरची माती काढावी लागणार आहे. चला आता हा एक काम करूया, माती टाकायचं थोडं. गोष्ट म्हणजे आता आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे इथे हे छोटं गेट बनवायचं आहे, ते पण आता आपल्यालाच बनवायचं आहे. सो आहे काम आता 2-3 दिवस आपल्याला. आणि याचा ट्रॅक पण आता मीच बनवणार, कोणाला बोलवणार नाही, कारण काय होतं आहे उगाच लोकांना मजुरी देण्यात काही मजा नाही. सो आपणच बसवलेलं ठीक आहे.
काय आलेलं हे सगळं तसंच पडून होतं, तर म्हटलं सगळी माती लेवल करून घेतली आता. ही बघा लाईट इकडे लावली सोलारची, आणि हे पण लावून घेतले. एक तंबूच ताणला, ते सगळे दगड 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 होते, ते एका बाजूने व्यवस्थित बांध करून लावून घेतले बघा. तिथं चिरे येणारच आहेत, पण म्हटलं तोपर्यंत हे दगड लावून घेऊ असे तात्पुरते, कारण आता इथे पार्किंग येणार आहे कारचं. सो गाडी पुढे जाऊन रिव्हर्स येऊन इथे लागेल, म्हणजे इथून सरळ जाईल, थोडीशी वळेल, तिथून रिव्हर्स येऊन इथे लागेल, असं पार्किंग होणार आहे इथे. त्याच्यामुळे तो एक विषय नाही आहे, बट दिसायला तरी छान सुटसुटीत दिसेल म्हणून मी ते करून घेतलं. चला जेवायला आहे आज. काय आहे आज? मासे, माशात मासे. जेव जेव.